महाराष्ट्रातील घडामोडींसाठी महाराष्ट्र क्राईम स्पॉटला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण पूर्वेतील महापालिकेच्या गफूर डोन उर्दू माध्यमाच्या शाळेत शौचालयाची दुरवस्था असल्याने नव्याने शौचालय बांधण्याचे काम माजी नगरसेवक कैलास शिंदे यांनी एका खाजगी व्यक्तीला दिले होते. शौचालय बांधण्याचे काम सुरू झाले. हे शौचालय नसून गाळा बांधला जात असल्याची तक्रार एका माहिती अधिकार कार्यकर्त्याने केली. तक्रार मागे घेण्यासाठी पैसे मागितल्याचा आरोप माजी नगरसेवक आणि खासदार कंत्राटदाराकडून केला गेला. या शौचालयावर महापालिकेने कारवाई करून जमीनदोस्त केले होते. यानंतर स्थानिक नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी व्यक्त केली जात होती. या प्रकरणात उपायुक्त जाधव यांनी खुलासा केला आहे की शाळा परिसरात जे बांधकाम सुरू होते ते बांधकाम वाणिज्य वापरासाठी केले जात असल्याची तक्रार आम्हाला प्राप्त झाली होती, म्हणून कारवाई केली गेली. मात्र आज शाळेत शौचालय बांधण्याचे काम सुरू केले आहे. हे काम तीन दिवसात पूर्ण होईल, असे महापालिका उपायुक्त धैर्यशील जाधव यांनी स्पष्ट केले आहे.
काल महानगरपालिकेच्या मार्फत शाळा क्रमांक सत्त्याण्णव दहा उर्दू शाळा पत्रीपुलाच्या जवळची नेतिवली इथल्या शाळेच्या शेजारी बांधण्यात आलेल्या किंवा बांधकाम सुरू असलेल्या एका स्ट्रक्चरवर कार कारवाई करण्यात आली. त्याची पार्श्वभूमी अशी आहे की त्या ठिकाणी कमर्शियल बांधकाम सुरू असल्याची तक्रार उपायुक्त अनधिकृत बांधकाम यांच्याकडे प्राप्त झाल्यानंतर प्रभाग जेच्या सहाय्यक आयुक्त हिले यांनी उपअभियंत्यांच्याकडून अहवाल मागितला आणि त्या अहवालामध्ये बारा बाय पंधरा मोठं स्ट्रक्चर त्या ठिकाणी अनधिकृतरित्या बांधकाम सुरू असल्याचं निदर्शनास आलं आणि त्याला अनुषंगून त्यांनी त्या ठिकाणी कारवाई करण्यात आली. त्या ठिकाणी शौचालयाचं बांधकाम चालू आहे अशा गोष्टी प्रसारमाध्यमातून जेव्हा समजल्या त्या बाबतीत खुलासा करणं क्रमप्राप्त आहे. ते कमर्शियल स्ट्रक्चर असल्यास निदर्शनास आल्यामुळं माननीय आयुक्त महोदय यांच्या निर्देशानुसार अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्यात आली. हा मुद्दा क्रमांक एक. मुद्दा क्रमांक दोन, तिथल्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनीसाठी आवश्यक असणारी जी प्राथमिक सुविधा आहे शौचालयाची ती महापालिकेतर्फे या दोन दिवसामध्ये उपलब्ध करून देण्यात येईल आणि पुढच्या आठवड्यामध्ये सदर शौचालय हे त्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांना वापरणे योग्य असेल महापालिकेकडून आम्ही कारवाई करत आहोत.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.